अगे लाजू नको, नाव घे.
नाही बाय, मला नाही लाज वाटते. चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं.
पोरगी नाही तू लाजायला, म्हातारी.
पण दिसतो मात्र छान.
अगे सुनबाई,
काय वाटतं बाई?
इकडे ये जरा.
आले आले. काय वाटतं बाई?
अगे आज आपल्या घरात हळदी कुकाचा कार्यक्रम आहे.
बर.
मग घरातली सगळी साफसफाई करून घे बघू.
मी एकटीच घेऊ होय?
मग कोण घेती?
अहो तुम्ही थोडस करू लागलं असतं तर.
कर तुझी तू.
बर बर. आता बाई सगळी साफसफाई झाली बघा.
झाली का?
होय होय.
बर बर. मग आता एक काम कर.
काय हो?
वस्तीवरच्या सगळ्या बायकांना हळदी कुकाला सांगून ये जा.
बर बर. गंगूबाई, अहो आतमध्ये येऊ का? आले आले. काय ग? अहो आज आमच्या घरी हळदी कुकाचा कार्यक्रम आहे. बर बर, या बर का. बर बर, येते येते. काम सगळी राहू द्या साईडला हो. बर बर, येते. लवकर या लवकर या. गोदाबाई, ओ गोदाबाई, अहो हा बोला. अहो आज आमच्या घरी हळदी कुकाचा कार्यक्रम आहे. हा या बर का, लवकर या. होय होय. शांताबाई, अहो आमच्या घरी आज हळदी कुकाचा कार्यक्रम आहे.
काय ग?
बर बर, या लवकर.
हा हा.
अहो ती भाजी नीट करायला जाऊ द्या हो. या लवकर.
बर.
हा हा. दोंडाबाई, काय हो? अहो घरात येऊ का? या की. आले आले. अहो आमच्या घरी आज हळदी कुकाचा कार्यक्रम आहे.
होय.
हा मग या का लवकर? येते की. हा लवकर या लवकर या. हा येते. आत्याबाई, अहो वस्तीवरच्या सगळ्या बायकांना बोलवून झालं बघा.
हा झालं का?
होय होय.
बर बर. मग आता सगळ्या बायका येऊस तर एक काम कर.
काय हो?
चहा ठेव सगळ्या बायकासनी.
बर बर.
आलीस का गंगूबाई? बस बस बसा बसा सगळ्यांनी.
आत्याबाई मी पण आली बर का.
हा बसा बसा.
सुनबाई, अगं ये की चहा घेऊन.
काय हो? आले आले. घ्या, तुम्ही पण घ्या. घ्या हो. आत्याबाई, तुम्ही पण घ्या. दे दे. भजी पण आण तेवढी. बर बर, घ्या. झालं का?
सुनबाई, या हळदी कुंकवाचं घेऊन ये.
काय आत्याबाई? बर बर. सगळ्यांना हळदी कुंकू पण लावून झालं.
आता घरात हळदी कुंकाचा कार्यक्रम झालाय. आता प्रत्येकीनं नाव घ्या. गंगूबाई, तुझ्यापासून चालू कर.
काय बच्चा,
अगं लाजायचं काय त्यात, एक नाव तर घ्यायचंय, घे की नाव.
बरोबर घेते घे. आला आला रुखवत, रुखवतावर होता कांदा. ऐका हा, आला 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 रुखवत, रुखवतावर होता कांदा. ऐका हा, आला आला रुखवत, रुखवतावर होता कांदा. मला सोडून या समद्यांना बोचक्यात बांधा.
काय बोलताय अहो? बर बर बर. गोदाबाई, आता तू नाव घे बाय.
नाही बाई, मला लय लाज वाटते.
अगं लाजू नको, नाव घे. पोरगी नाही तू लाजायला, म्हातारी झाली आता.
घेते घेते, काय कमी आहे का?
घे घे.
ऐका मंडळी, लग्नाला गेली होती, लग्नात खाल्लेल्या कळ्या. लग्नाला गेली होती, लग्नात खाल्लेल्या कळ्या. माझ्या नवऱ्याचं दात म्हणजे दुकानाला फळ्या.
Bye bye. Shantabai, आता तू नाव घे.
इंग्रजी भाषेत पंख्याला म्हणतात फॅन, इंग्रजी भाषेत पंख्याला म्हणतात फॅन. माझा नवरा म्हातारा झाला पण दिसतो मात्र छान.
शारदाबाई, आता तू नाव घे.
मला लाज वाटते.
आगे लाजू नको, नाव घे.
चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं. अहो ऐकलं का मंडळी, चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं. अहो राया घास भरवती थोबड का इकडं. आत्याबाई, आता आम्ही सगळ्यांनी नाव घेतलं, आता तुमच्या सुनाला घ्यायला लावा की.
बर बर, घे लावते. सुन बाय, तू एक नाव घे ग.
नाही बाय, मला नाही लाज वाटते.
अगे लाजू नको, ह्यांनी जसं नाव घेतलंय तसं तर घेताय, घे की एक नाव.
बर, तुम्ही एवढं म्हणताय तर घेते.
लय आज्ञा पाळती माहित आहे.
काय आवं? माड्यावर माड्या छत्तीस माड्या, माड्यावर माड्या छत्तीस माड्या, मधल्या माडीत बेड, बेडवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्यात वाजल्या एक, मी गोरा किंगारांची लेक.
अगं बया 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 बया.
आत्याबाई, आता तुमच्या सुनेनं पण नाव घेतलं, आता तुम्ही बी घेऊन जावं.
अगे पिकल्यावर पान्या कवा गळून पडेल सांगता येत नाही.
आता काय म्हणताय आत्याबाई, घ्या की नाव.
अगे नको गे, कशाला त्रास देताय उग म्हाताऱ्या माणसाला.
अहो घ्या नाव घ्या.
बर बर, थांबा, घेते घेते. हॅलो, समोर होती दिवाळ दिवळीत होती पंती, समोर होती दिवाळ दिवळीत होती पंती, ते गेले वरती, ऐकलं का? ती गे ते गेले वरती आणि वरून मला म्हणतात, ए भवाने खाली काय करते, तू पण ये ना वरती.
बाय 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 बाय. आत्याबाई काय म्हणताय?